आणि म्हणून कर्तृत्ववान महिला होत असताना आज सगळ्यात जास्त पुरुषाला कर्तृत्ववान होत असताना काही अडचणी नसतात. जसं आता चारूने सांगितलं की सुलू म्हणजे माझी बायको, कसं आहे, बायको खूप महत्वाची असते. ती महत्वाची नाही म्हणलं तर चांगलं नसतं, फार महत्वाची असते. पण मला किडनी बदलल्यानंतर 29 वर्ष पूर्ण झालं. तुम्हाला माहिती आहे की ट्रान्सप्लांट नंतर मनुष्य फार दिवस जगत नाही, पण मी जगलो. कारण काही असतील समजा जगलो. पण रोज किती वाजता जर चालू म्हटला, रात्री 2ला जरी घरी गेलं तरी मला आतापर्यंत विचारलं नाही की 2 वाजेपर्यंत तू कुठं होतास, एकदाही विचारलं नाही. हा बायकोचा नवऱ्यावर असला विश्वास आज नसेल तरी तो ठेवा, कारण तो आपला जो विश्वास आहे यामुळेच आपल्या दोघांचं नातं घट्ट होत असतं. आणि 2 वाजता तिंबून ठेवलेलं पीठ आणि भाजी तयार करून ठेवलेली ती 2 वाजता त्याला स्वयंपाकाला फोडणी देऊन आधीच गरम करून तिने मला 29 वर्षात एकदाही दिलं नाही, त्यावेळेस स्वयंपाक करून दिला. आणि म्हणून मी किडनी ट्रान्सप्लांट असून आजपर्यंत दिलं. आणि म्हणून पुरुष मोठा होण्याच्या पाठीमागे मला माझ्या मागे 2 स्त्रियांचा हात आहे.